चला कधी जेवायला लवकर गेल्या बाया अकरा वाजून येले मला गावात ते इथं खुरपायला आहे खुरपायाला बाया भेटताना तयारी समजा वेळा जेवतो आहे ती झाली तू अहो अकरा वाजून गेले ना चला ना जेवण करा म्हणजे मला जा जा आणि या या महागारी तुला माहित नाही का जेवण कवं असतं

मला भूकच लागत नाही जेवलं जेवलो ते संध्याकाळी भूक लागली संध्याकाळी अजून जेवत जा संध्याकाळी जीव वाटत नाही मला तसं म्हणा ना तुम्ही तुम्ही काय म्हणताय मी एक टाइम जेव्हा तुम्हाला लवकर जेवले संध्याकाळी भूक लागत येईल तुम्हाला कोणत्या गोष्टीचं कमी आहे का कमी नाही सर्व लवकर जेवलं तर संध्याकाळी अजून डबल भूक लागत ना संध्याकाळी अजून खायचं नाही जमत दोन टाइम एकदा खाल्लं बरं तुम्ही एक टाइम जेवा नाही तर दोन टाइम जेवा काय कराय जेवा काय मी जेवायला वाढी मी माझी रानात जाते आणि मग तुमचं तुम्ही घरी बसा काय करायचं ती करा तुम्हाला मला काय रानात घोटाळा घाला येऊ नका मला नाही आज लांबच्या रानात जायचं तिकडे पळसाच्या नाही तुम्ही माझा अजून पंधरा मिनटचा टाइम राहिलाय आणि ती टाइम होऊन दे जेवणाचा येत त्याच टायमिंगला जेवावं लागतं नाही तर मग आपण बारा वाजता जेवतो आणि ते अकरा वाजता जेवलं ते मुडशी होती ए टाळू पडती तुम्हाला आवती तीन बी असली तरी बेटायम कावा बी जेवती तुमचे नकरीच लयत आव म्हातारा जीव झालाय पण तितकंच बेजार करायला लागलात आजकालचे पोरं बघा आपण बी करतेत बायकाला बी वाढीत येत आणि घेत येत बीन खाते बी आणि पंधरा मिनिटात थांबवून दोन मिनिटं थांब लय खाण्याला मजा नाही टायमा टायमच खावा आणि जे टायम आहे त्या टायमाला जेवायचं तर ते अन्न पचन होत नाही तर ते अन्न पचन होत नाही बरं तुम्ही खा काय उपयोग होत नाही त्यात बर तुम्हाला सगळं जितली तिथं पाहिजे टायमाला तुम्हाला काय करा जेव्हा जेवायचे तवा जेवा दूध गरम करून फुले भेंडी केली मटकीची भाजी केली भाकरी केल्या चपात्या केल्यात तुम्हाला जे घ्यायचंय ते घ्या आणि खा मी माझे राणा तुझा तुझा माझं मी जेवण खायला नाही तर नाही खायचं नाही तर हो मांचं उपायशीर आहे काय काय करायचं तुम्हाला ओ मला